करते.
नमस्कार माझ्या सर्व बालमित्रांनो, माझं नाव चित्रा वसंत चिकणे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव भाऊसाहेब परांजपे विद्यालय. जमलेले इथं सर्व बालमित्र व मंचावरील उपस्थित मान्यवर, शाळेचे वर्ग शिक्षक, विशेष विषय शिक्षक, सर्वांना माझा सादर प्रणाम. आज आपण इथं 76वा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी एकत्र आलो आहोत आणि ह्या 26 जानेवारी निमित्त मी भारतीय सेनानी प्रीतीलता वड्डेदार हिच्याविषयी भाषण सादर करणार आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. आपला देश, भारत देश पूर्वी पूर्वी पारतंत्र्यामध्ये होता. त्यावेळेस आपल्या देशावर इंग्रजांचं राज्य होतं. इंग्रज राज्य करत होते. आपल्या देशात त्यांनी खूप धुमाकूळ घातला होता. आपण इतकं त्रासलो होतो त्यांना की आपण स्वातंत्र्यात कधी येतो असं आपल्याला झालं होतं. त्यावेळेस काही क्रांतिकारकांनी लढा पुकारला आणि हा लढा दडपून टाकण्यासाठी इंग्रजांनी आपल्याला गोळीबार करून मारून टाकलं. परंतु काही देशभक्त होते, त्यांनीही बंदुकी उचलल्या आणि धाड धाड गोळ्या झाडू लागल्या आणि अशा देशभक्तांना क्रांतिकारक म्हणतात. अशाच एक क्रांतिकारक मुलीची, तरुण मुलीची ही गोष्ट आहे. बंगालमधील चितगावची ती राहणारी प्रीतीलता वड्डेदार, शूरवीर प्रीतीलता वड्डेदार. ही प्रीतीलता वड्डेदार बंगालची चितगावची होती. ती एका संघटनेची, अशाच एका संघटनेची ती सभासद झाली आणि त्या संघटनेचे अध्यक्ष होते सूर्यसेन. एकदा असंच त्यांनी एका इंग्रजांच्या शिपायांवर आणि इंग्रजांवर गोळीबार केला आणि लांब जंगलामध्ये एका दालघाट नावाच्या खेड्यामध्ये जाऊन लपले. त्यांना या खेड्याचा सुगावा लागला. सुगावा लागला आणि तिथे ते येऊन गोळीबार करू लागले. आपले भारतीय काही कमी होते का? कमी होते का? त्यांनी सुद्धा गोळीबार सुरू केली आणि त्यामध्ये आपली प्रीतीलता जी होती ती आघाडीवर होती. आता हे लपून बसलेले सैनिक आणि इंग्रज ह्यांच्यामध्ये लढाई सुरू झाली. पण आता प्रीतीलता आघाडीवर असल्याने तिला दिसू लागलं की आता आपण हरणार. तिने जीवाची पर्वा न करता ती मैदानामध्ये उतरली आणि तिने धाड धाड गोळ्या झाडायला सुरुवात केली. पण सगळ्यांच्या आधी तिने जी संघटना इंग्रजांची होती, त्यांच्यातला तो कॅप्टन होता कॅमरॉन नावाचा, त्याच्यावरच तिने पहिले प्राण टिपले आणि त्याला ठार करून टाकलं. त्याला ठार केल्याच्या नंतर त्यांचे जे शिपाई होते, इंग्रज होते, ते पळून गेले. फक्त प्रीतीलता आघाडीवर असल्याने ती खाली आली. तिला फक्त एवढंच दिसलं की आता आपण मरणार, आता आपण हरणार. फक्त तिने एवढंच धरलं होतं की मी ह्या कॅमरॉनचे प्राण टिपणार आणि ते केलं. सगळे इंग्रज तिथून पळून गेले. त्यांना असं झालं, सळो की पळो करून सोडलं त्यांनी. ते पळाले आणि या प्रीतीलताची सगळ्यांनी हवा केली. आजकाल मग मुलं म्हणतात, मुली भित्र्या असतात, मुली हळव्या असतात. मग या प्रीतीलताने दाखवून दिलं की मुली हळव्या नसतात, मुली भित्र्या नसतात, मुली बंदूक उचलून दुसऱ्याला मारू सुद्धा शकतात. अहो आले किती, गेले किती, अहो आले किती, गेले किती, येतील किती, जातील किती, पण स्वतःहून प्राण देण्यासाठी वाघाचं काळीज लागतं. स्वतःहून प्राण देण्यासाठी फक्त वाघाचं काळीज लागतं आणि ते वाघाचं काळीज सैनिकांमध्ये असतं. आणि हे वाघाचं काळीज आपल्या प्रीतीलतामध्ये होतं आणि म्हणूनच तिने आपल्या क्रांतिकारकांना वाचवलं. अशी एकदाच नाही तर तिने भरपूर वेळा तिने आपल्या क्रांतिकारकांना वाचवलं, तर गोळ्या झाडून वाचवलं. इथंच मी माझ्या भाषणाला पूर्णविराम देते. जय हिंद, जय महाराष्ट्र. एकदा सगळ्यांनी घोष करा, भारत माता की वंदे.
अतिशय सुंदर. एक प्रीतीलता नावाची सेनानी कशा पद्धतीने सामोरे गेली, त्याचं अतिशय छान असं गोष्ट तिने आपल्या समोर या ठिकाणी सांगितलेली आहे. अशा अनेक स्वातंत्र्यवीरांनी बलिदान दिलं आणि त्यांच्या बलिदानातनं आज आपण स्वातंत्र्य उपभोगतो आहोत आणि 76वा प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत. अशाच एका कवीच्या रचलेल्या सुंदरशा ओळी मी आपल्यासमोर सादर करतो, ज्यातनं या थोर वीरांना ही खऱ्या अर्थाने भावपूर्ण श्रद्धांजली असेल. अमूर्त मूर्त मूर्तिमंत तुझ समान होऊ दे. अमूर्त मूर्त मूर्तिमंत तुझ समान होऊ दे. येत शरण तव पदासी देश कार्य विरमू दे.
येत शरण तव पदासी, देशकारी विरमुदे. उमलतील ह्या कळ्या, हळूहळूची पाकळ्या. उमलतील ह्या कळ्या, हळूहळूची पाकळ्या. तत्सुगंध तुझ समान सर्व दूर पसरू दे, देशकारी विरमू दे. अससी भव्य दिव्य दीप, तेज तुझे असे अमोप. अससी भव्य दिव्य दीप, तेज तुझे असे अमोप. ज्योती तीच आमुच्याही, ज्योती तीच आमुच्याही, हृदयांतरी उजळू दे, देशकारी विरमू दे, देशकारी विरमू दे. ही देशभक्ती आपल्यामध्ये सतत पेटत राहो. यानंतर आजच्या कार्यक्रमाच्या पुढील टप्प्याकडे आपण येत आहोत. वर्षभर आपण ज्या क्रीडा स्पर्धा त्या ठिकाणी घेतलेल्या आहेत.